sakali या गावातील एका भागातून एका 15 वर्षीय अल्पवयीन मुलीला कोणीतरी अज्ञात व्यक्तीने कसले तरी आमिष दाखवून फूस लावून पळवून नेले आहे. सदर प्रकार हा उघडकीस आल्यानंतर अल्पवयीन मुलीचा सर्वत्र शोध घेण्यात आला, मात्र ती कुठेच मिळून आली नाही. सर्वत्र शोध घेऊनही अल्पवयीन मुलगी कुठेच मिळून न आल्याने yawal पोलीस ठाण्यात गुरुवार दिनांक 20 november रोजी दुपारी 12:14 अज्ञात व्यक्तीविरुद्ध अल्पवयीन मुलीस पळवून नेण्याचा gunha दाखल करण्यात आला आहे. yawal शहरातील तरुण आणि तरुणींना नोकरीसाठी सुवर्णसंधी. yawal शहरातील faijpur रोडावर असलेल्या SMB मार्टमध्ये सेल्स गर्ल, सेल्समन आणि कॅश काउंटर ऑपरेटरची आवश्यकता आहे. आकर्षक पगारावर या ठिकाणी आपल्याला नोकरी मिळू शकते. तेव्हा नोकरीसाठी आजच संपर्क साधा. SMB mart, Faizpur road, Yawal. Sakali या गावातील एका भागातील रहिवासी एक 15 वर्षीय अल्पवयीन मुलगी आपल्या घरी होती. दरम्यान या अल्पवयीन मुलीला ती अल्पवयीन असल्याचे माहीत असताना देखील कोणीतरी अज्ञात व्यक्तीने कसले तरी आमिष दाखवून फूस लावून तिच्या पालकांच्या कायदेशीर रखवालीतून पळवून नेले आहे. सदर प्रकार हा निदर्शनास आल्यानंतर पीडित अल्पवयीन मुलीच्या कुटुंबाने तिचा सर्वत्र शोध घेतला, मात्र ती कुठेच मिळून आली नाही. म्हणून yawal पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरुद्ध अल्पवयीन मुलीस फूस लावून पळवून नेण्याचा gunha दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास yawal पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अजय कुमार वाढवे करीत आहे.